विनंती. सद्गुरू संत बाळूमामा देवारे आदमापूर, पालखी नंबर पंधरा. या पालखीचे कारभारी राहुल दादा वाघमोडे. मंडळी, अगदी कमी वयामध्ये या कारभाराला मिळाला बहुमान बहुमान म्हणजे ज्यावेळेस हिंदू राष्ट्रावरती संकट होतं त्यावेळेस या संतांच्या पुण्य आणि पवित्र भूमीमध्ये छत्रपती राजासारखा जन्मलेला वीर पुरुष आणि आई तुळजाभवानी त्याच्या हातामध्ये दिलेली तलवार योगायोग साधून या जगाच्या मालकाने वयाच्या अगदी सोळाव्या वर्षी राहुल वाघमोडे यांना आपला संसार सांभाळण्याची जबाबदारी दिली आणि सर्वांना मिळून घेऊन त्यांच्या निवेदन म्हणून चाललेला हा मेंढी माऊली पालखी सोहळा आपल्या गावामध्ये आज दुसऱ्या मुक्कामासाठी आहे. आयोजकांना विनंती, पहिल्या पंक्तीपासून वा- पत्रावळी वाटा वार करा. पाठीमागे कोणी पत्रावळी देऊ नका. म्हणजे या शिवशंभूचा रुद्राचा अवतार हा शंकराने पहिला अवतार घेतला तो म्हणजे श्री निवृत्तीनाथ महाराजांचा. आणि दुसरा अवतार घेतला आणि सर्वात शेवटचा अवतार अठराव्या शतकामध्ये या शंकराने अवतार घेतला धनगर. मी रात्री तुम्हाला सांगितलं, देव कुठल्या जातीपातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही. जेव्हा तुम्हाला सगळ्यांचा मागच्या मार्च महिन्यामध्ये या जगाची वागणूक त्या देवानं कृष्णा महाराज ढोणे यांच्या मुखातून जी वधून घेतली आणि देव जे काय आतापर्यंत सांगत आला, जे करीत आला, ते एक हजार टक्के सत्य आणि घडत चाललेलं आहे. मार्च महिन्यामध्ये बाकलूक झाली. बाकलूकमध्ये सांगितलं होतं, जे जंगल आहेत ते तुटून जंगलातील पशु प्राणी गावाकडे म्हणजे शहराकडे येतील. मंडळी, बाकलूक झाल्याबरोबर सव्वीस दिवसाच्या आतमध्ये या तेलंगणा राज्यामध्ये, आंध्र प्रदेश या तेलंगणा राज्यामध्ये जंगल तुटलं आणि पशुपक्षी शहराकडे यायला लागले, गावाकडे यायला लागले. पहिलीच बाकलूक, पहिला शब्द एक महिन्याच्या आत खरा झाला.
हे तिकडे मैदानला की मैदानला.
याला म्हणायचं देवाची ताकद. या जगावरती मोठमोठे विमान अपघात होतील. आपली शब्द दुसरा पण खरा झाला मंडळी दोन महिन्याच्या आतमध्ये. आणि या गुजरात शहरामध्ये जे अहमदाबाद शहर आहे, गुजरात राज्यामध्ये जे अहमदाबाद शहर आहे, या ठिकाणी दोनशे बेचाळीस लोकांना घेऊन जाणार हे विमान अगदी सहा ते सात सेकंदामध्ये एका बिल्डिंग वरती आदळलं.
दोन ताट करा.
दोनशे बेचाळीस प्लस त्या बिल्डिंग मध्ये पंधरा वीस लोक असे दोनशे सत्तर ऐंशी लोकांचा जीव अगदी सहा ते सात सेकंदामध्ये घेतला. हा दुसराही शब्द खरा झाला.
मंडळी, ज्यावेळेस दोन हजार वीस एकवीस साली या जगावरती महाभयंकर संकट आलं, त्यावेळेस सर्व लोक डॉक्टर लोकांचे हात टेकले होते.
अय अजून पाच मिनिट नसो, दोन दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं झाली पाहिजे.
त्यावेळेस फक्त हा जगाचा मालक हा बाळूमामा. दर्शन बारी पूर्णपणे बंद आहे, दर्शनाला कोणी येऊ नका. सर्वांना विनंती, प्रसाद घेऊन दर्शनासाठी या, कारण जगाच्या मालकाला नैवेद्य दिलेला आहे. सर्व डॉक्टर लोकांचे हात टेकले होते. त्यावेळेस देवाने सांगितलं होतं, ज्यावेळेस जगामध्ये या जगामध्ये बत्तीस कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव देवाची दार बंद असतील, त्यावेळेस या जगामध्ये फक्त या बाळू धनगराचा घंटा वाजेल. ही सुद्धा बागनूर मंडळी दोन हजार वीस आणि एकवीस सालामध्ये खरी झाली. आणि हा जगाचा मालक या फोंडा माळ्यावरती जत्रा भरणारा हा देव म्हणून त्याला जगाकडे उद्या संत मानलेला आहे. ज्यावेळेस कोरोनासारखं महाभयंकर संकट आलं, लोक साऱ्यावर झाली, पूर्णपणे डॉक्टर लोकांचे हात टेकले होते, कुणाकडे औषध नव्हतं, कुणाकडे उपचार नव्हता.
बारीक झालं बाई, बारीक.
त्यावेळेस ज्या काही पेशंटला डॉक्टरांनी सांगितलं यांना तुम्ही घरी घेऊन जा, ते पेशंट ज्यावेळेस त्या पालखीवरती आले, अठरा पालख्यामध्ये ज्या ज्या पालखीवरती गेल्या मंडळी, या संजीवन समा या संजीवन भंडाऱ्याच्या समुद्रमधून निघाला हा भंडारा, या भंडाऱ्याच्या टाकीवर या त्रिपुरा भंडाऱ्यावर जे मरणाच्या दारात टेकलेले होते त्यांना सुद्धा मरण येऊन दिलं नाही.
हात घाल तर डोंगरानं काढते बाहेर.
ही ताकद बाळूमामांची. म्हणून मंडळी सर्वांना विनंती, ज्यावेळेस तळावरती आपण येता पाठीमागं बोर्ड लावलाय चप्पल त्या ठिकाणी सोडा. प्रसाद घेताना आपल्या खाली कुणीच चप्पल घेऊ नका. जोपर्यंत देव या ठिकाणी आहे तोपर्यंत सर्वांनी या नियमाचं पालन करावं, त्याच्या नियमाच्या अधीन राहावं. सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.
नका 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 नका, बांध मग, बांध बांध. नका ये का नका.
मी लावून सांगतो तुला. केला बंद.
उद्या उद्या सायंकाळी ठीक सात ते नऊ या वेळामध्ये हरिभक्त परायण ज्यांचं मामांच्या जीवन चरित्रावरती साडेसातशे कीर्तन आजपर्यंत पूर्ण झाले आहेत, असे नामांकित कीर्तनकार हरिभक्त परायण लालचंद महाराज चोपडे यांचं मामांच्या जीवन चरित्रावरती सुंदर असं कीर्तन होईल. तरी सर्वांनी सात ते नऊ या वेळामध्ये कीर्तन सेवेचा नऊ वाजता आरतीचा आणि नंतर महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती.
सर गेला तर बित घाल.
वापस निघायला लागले गाडी.
धरी मोबाईल. मी येऊ का तिथं?
बस की.
हळू हळू लगेच उचला बघ ना, काठी नाही बारीक, हळू जाऊन दे. खाली काठी घ्या. ए बारीक चल.
अर्ध्याला लागा माझी वड कसली लाग ना.
कोणाला?
ज्या महिलांनी आरती आणली त्यांना विनंती, आरती पाठीमागे ठेवा.
हा गोंडा नुसता गोंडा चल.
आयोजकांची आपणाला विनंती आहे, महिला भगिनींना रात्री सांगितल्याप्रमाणे आज एकादशी निमित्त जर कोणी भाकरी आणली असतील चांगली गोष्ट आहे, पण उद्या सकाळी येताना आणि संध्याकाळी येताना या मेंढके बंधूसाठी जर तुम्ही चपाती भाकरी आणली तर हा जगाचा मालक कुठल्या मेंढक्याच्या रूपाने आपल्या दोन घास घेऊन जाईल आणि आपण पुण्य आणि पवित्रवान व्हाल. सर्वांना विनंती, आपण सकाळ संध्याकाळी येताना भाकरी किंवा चपाती ज्याला त्या जमेल त्या घेऊन या. सकाळची आरती साडेआठ वाजता होईल.
करो बंद.